नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान कुणबी मराठा हे खरे ओबीसी नाहीत, त्यामुळे त्यांच्यापासून सावध राहा. विधानसभा निवडणुकीनंतर ओबीसी आरक्षणाला 100% धोका असल्याचं खळबळजनक वक्तव्य करत आगामी निवडणुकीत कुणबी मराठा उमेदवारांना मतदान करू नका असं आवाहन करत वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर यांनी राज्याच्या राजकारणात खळबळ उडवून दिली आहे. त्यांच्या या विधानामुळे आता नव्या वादाला तोंड फुटलं आहे. प्रकाश आंबेडकरांच्या याच वक्तव्यावरून भाजपचे खासदार अशोक चव्हाण यांनी आंबेडकरांवर निशाणा साधला आहे. प्रकाश आंबेडकर यांच्यासारख्या जबाबदार नेत्यांनी असे वक्तव्य करणं दुर्दैवाची बाब असल्याचंही चव्हाण यांनी म्हटलं आहे. दरम्यान आंबेडकरांच्या वक्तव्यावर प्रतिक्रिया देताना खासदार अशोक चव्हाण म्हणाले, मराठा समाज एकत्रित असून त्यांच्यात कोणताही वादविवाद राहिलेला नाही. मात्र अशा प्रकारचे वक्तव्य करून मराठा समाजातील अंतर्गत संबंध खराब करण्याचं काम होत असेल तर ते बरोबर नाही. एवढंच नाही तर राज्यातील राजकारणात आणि समाजात प्रकाश आंबेडकरांसारख्या जबाबदार लोकांनी काळजी घेतली पाहिजे. राज्यातील जातीय सलोखा कायम राहिला पाहिजे. निवडणुका आज आहेत, उद्या त्या संपतील. पण समाजासमाजात निर्माण होणारी दरी वर्षानुवर्षे तशीच राहते. त्यामुळे समाजात अंतर्गत फूट पाडण्याचं काम कोणीही करू नये. कुणबी मराठा हे खरे ओबीसी नाहीत, त्यामुळे त्यांच्यापासून सावध राहा. सभागृहात 190 कुणबी मराठा समाजाचे आमदार आहेत, तर 11 ओबीसी आमदार आहेत. कुणबी स्वतःला ओबीसी म्हणत असले तरी ते सभागृहात मराठ्यांसोबत आहे म्हणतात. तो धनगर, माळी, वंजारी, लिंगायतांबरोबर नसतो, म्हणून त्यांच्यापासून सावध राहा. तसंच विधानसभा निवडणुकीत कुणबी मराठा उमेदवाराला मतदान करू नका. विधानसभेत ठरावाच्या वेळी कुणबी समाजाची पाटीलकी जागी झाली तर ते आपल्या बाजूने मतदान करणार नाहीत. त्यामुळे यापुढे ओबीसी समाजाने कुणबी सोडून इतर ओबीसी उमेदवाराला मतदान केलं पाहिजे, असं आवाहन त्यांनी वंचितच्या कार्यकर्त्यांना केलं. त्यांच्या या दोन्ही वक्तव्यामुळे आता नव्या वादाला तोंड फुटलं आहे.